लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोनसाखळी चोरी असो की मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस येतच नसल्याची सामान्य नागरिकांमध्ये भावना निर्माण झाली. ही भावना दूर करण्यासाठी पोलीस यंत्रणेकडून आता सोनसाखळी लुटीचे आणि मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यास प्राधान्य दिलं जात आहे. हे गुन्हे उघड होताच हस्तगत केलेल्या वस्तू तक्रारदारांना सुपूर्द करण्याचा उपक्रम पोलिसांनी हाती घेतला. विशेष म्हणजे नाशिक रोड भागासह विविध परिसरातील नागरिकांचे चोरीस आणि गहाळ झालेले सुमारे 20 लाख रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपन्यांचे 130 मोबाईल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं. ते विनाविलंब तक्रारदारांना सुपूर्द करण्यात आल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या दारणा सभागृहात विशेष कार्यक्रमात उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक आयुक्त सचिन बारी यांच्या हस्ते ते तक्रारदारांना परत देण्यात आलेले आहे. केंद्र सरकारनं गहाळ आणि हरवलेल्या मोबाईल शोध घेण्याकरता CEIR हे पोर्टल तयार केलंय. त्यात हरवलेली आणि गहाळ मोबाईलची माहिती वेळीच भरल्यानं त्याचा शोध घेणं सुलभ होतं. त्या अनुषंगानं नाशिक रोड पोलीस ठाण्यातील दहशतवाद विरोधी पथकानं सन 2021 ते आजपर्यंतची संपूर्ण माहिती पोर्टलवर दाखल केली. त्यामुळे जवळपास 20 लाख रुपये किमतीचे 130 मोबाईल शोधण्यात त्यांना यश मिळालं. यासाठी पथकातील हवालदार संदीप पवार, विष्णू गोसावी यांच्या पथकानं विशेष मेहनत घेतली. तसेच तक्रारदार यांनी गहाळ आणि चोरीला गेलेले मोबाईल सापडल्यानं पोलिसांबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे.
आज परिमंडळ 2 अंतर्गत नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते, त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः 130 मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकव्हर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः 20 लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही नाशिक रोड पोलीस स्टेशनचे ATCचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे SCP बारी साहेब आहेत, PI Giri साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे आणि आज आम्ही हे जे 130 मोबाईल या ठिकाणी रिकव्हर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.